पद्मश्री नामदेवराव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त कनेरसर येथे साहित्य संमेलन. विश्वसाहित्यिक पद्मश्री नामदेवराव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त दिनांक फेब्रुवारी 15 रोजी दलित पॅथर महाराष्ट्र राज्य व कुलस्वामिनी साहित्य परिषद यांच्या वतीने साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले असून, संमेलनाचे उद्घाटक ज्येष्ठ साहित्यिक डॉ. श्रीपालजी सबनीस, संमेलनाध्यक्ष ढसाळ यांच्या पूर गावातील ज्येष्ठ साहित्यिक दादाभाऊ गावडे हे आहेत अशी माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष साहित्यिक अशोकराव टाव्हरे यांनी दिली. संमेलनासाठी सन्माननीय अतिथी म्हणून उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई व अनेक मान्यवर मंत्री तसेच नामदेवराव ढसाळांवर प्रेम करणारे नामवंत साहित्यिक, साहित्यप्रेमी, चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचे संमेलनाचे संयोजक, दलित पॅथरचे प्रदेशाध्यक्ष सुखदेव तात्या सोनावणे यांनी सांगितले. संमेलनाबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यास निमंत्रक दलित पॅथरचे युवक प्रदेशाध्यक्ष शुभम सोनावणे, संयोजन समिती अध्यक्ष दिलीपराव माशेरे, उपाध्यक्ष प्रशांत म्हसुडगे, ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र सोनावणे, संतोष गोगावले, योगेश रणपिसे, सुरेखा टावरे व सदस्य उपस्थित होते. नामदेवराव ढसाळ यांनी विद्रोही साहित्यिक म्हणून नावलौकिक मिळविला होता. त्यांच्या प्रभावी लेखनाने क्रांती केली होती. दलित पॅथरच्या माध्यमातून वंचितांना न्याय मिळवून देण्यात त्यांचे योगदान मोठे असून त्यांच्या स्मृती जतन करण्यासाठीचे साहित्य संमेलन ही प्रेरणादायी बाब असल्याचे मत यावेळी शुभम सोनावणे यांनी व्यक्त केले.
दलित पॅन्थर महाराष्ट्र राज्य आणि कुलस्वामिनी साहित्य परिषद यांच्या वतीने पद्मश्री नामदेव ढसाळ स्मृती साहित्य संमेलन 15 फेब्रुवारी त्यांच्या जयंतीनिमित्त आपण आयोजित केले. पद्मश्री नामदेव ढसाळ यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जगाच्या लेवलवर आपल्या साहित्याचा दर्जा उंचावून या माय मराठीची सेवा केली आहे आणि हा सुपुत्र आपल्या खेड तालुक्यातील असल्यामुळं या त्यांच्या जन्मगावी आपण हे दुसऱ्या वर्षी हे संमेलन आयोजित करतोय. या संमेलनामध्ये गुणगौरव पुरस्कार वितरण होणार आहे आणि त्याचबरोबर अनेक साहित्यिकांची मांदियाळी सुद्धा या ठिकाणी असणार आहे. सर्व क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहे. या परिसरातील शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित दाखवण्याचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. तसेच परिसरातील जे नागरिक आहेत, शेतकरी बंधू आहेत, कामगार वर्ग आहे, या सर्वांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. या कार्यक्रमामध्ये आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय कार्यक्रमाचे संयोजक आणि दलित पॅन्थरचे प्रदेशाध्यक्ष सुखदेव तात्या सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी संपन्न होत आहे. तसेच या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमचे सहकारी ज्येष्ठ साहित्यिक आणि पत्रकार अशोकराव टावरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसे युवा या ठिकाणी आमचे मार्गदर्शक दलित पॅन्थरचे शुभम सोनवणे हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये अत्यंत सक्रिय सहभाग घेत आहे. या कार्यक्रमाचं दिनांक आहे 15 फेब्रुवारी आणि कार्यक्रम स्थळ आहे कुलस्वामी कार्यालय, मुक्काम पोस्ट कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे सकाळपासून या ठिकाणी कार्यक्रमाचे नियोजन केले. पूर्ण दिवसभर हा कार्यक्रम असणार आहे. वेगवेगळ्या परिसंवादाबरोबर, त्याचबरोबर काही मैफिलीबरोबर, अनेक प्रकट मुलाखतीबरोबर हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम अत्यंत देखणा आणि सुंदर करण्याचं या ठिकाणी संयोजन समितीने काम केलेलं आहे. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित दाखवून नामदेवदादांचे विचार या समाजापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. तर या कवितेची चळवळ, हा महान कवी आपल्या भूमी जन्मला ही अभिमानाची गोष्ट आहे आणि यांचे विचार जग.
पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त पूल कनेरसर, तालुका खेड या ठिकाणी साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. त्यांचं मूळ गावी, जन्म ह्या गावी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी कवी आणि साहित्यिक विचारवंत हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानिमित्तानं मंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर अनेक मंत्री त्या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. कृषीमध्ये काम केलेले काही मान्यवर ते देखील ते उपस्थित राहणार आहेत. राजकीय क्षेत्रातील देखील काही मंडळी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम दुसरं वर्ष आपल्या कार्यक्रमाचं आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातले सर्व कवी, साहित्यिक, विचारवंत, लेखक या कार्यक्रमात जास्तीत जास्त उपस्थिती या कार्यक्रमात दाखवणार आहे. खरं तर नामदेव ढसाळ साहित्यिक पुरस्कार देखील त्या ठिकाणी आपण वितरण करणार आहोत. त्याचबरोबर काही साहित्यिकांचा आपण गौरव त्या ठिकाणी करणार आहोत मानचिन्ह देऊन. त्याचबरोबर आमचे पूल कनेरसर या ठिकाणचे चंद्रचूड त्यांचं देखील या ठिकाणी आपण उपस्थिती आहे. परंतु काही कारणास्तव ते येतात की नाही ते देखील पाहणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम होणारा महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा आणि वेगळा असून या कार्यक्रमाला सर्व जागतिक पातळीचे सर्व साहित्यिक, लेखक, विचारवंत आणि विशेषतः मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विशेषतः मी सर्व साहित्यिकांना, लेखकांना विनंती करतो की ह्या कार्यक्रमास आपण येऊन या कार्यक्रमास उपस्थिती दाखवून आपण या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी यावं असं विनंती.
पद्मश्री नामदेवराव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त 15 फेब्रुवारी 2024 रोजी कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे या त्यांच्या मायभूमीमध्ये साहित्य संमेलन आपण आयोजित करत आहे. सदर संमेलन जे आहे ते दलित पॅन्थर महाराष्ट्र राज्य व कुलस्वामिनी साहित्य परिषद यांच्या वतीने आयोजित करण्यात येत असून राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री नामदार शंभूराजे देसाई हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे. तसेच संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक व 89व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपालजी सबनीस असून संमेलनाध्यक्ष पदाची जबाबदारी पूरगावचे सुपुत्र दादाभाऊ गावडे यांच्याकडे दिली आहे. सदर संमेलनाच्या निमित्तानं ग्रामीण भागामध्ये वाचन संस्कृती उदयास आली पाहिजे आणि मोबाईल इंटरनेटच्या जमान्यामध्ये आज साहित्य क्षेत्राची जी वाटचाल जी अधोगतीला चालली आहे ती ग्रामीण भागात जनतेला त्याबाबत माहिती व्हावी व साहित्याकडे वाचक वळावेत या दृष्टीने याचे नियोजन सुखदेव तात्या सोनवणे, प्रदेशाध्यक्ष दलित पॅन्थर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आयोजन केलं असून त्यासाठी राजेंद्र सोनवणे जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत हेही आम्हाला संयोजनात मदत करीत आहेत. शुभमजी सोनवणे, युवक प्रदेशाध्यक्ष दलित पॅन्थर यांचेही आम्हाला सहकार्य लाभणार आहे. तसेच खेड तालुक्यातील नागरिक असतील, पदाधिकारी असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील आणि राज्यातील नामवंत साहित्यिक आम्ही यासाठी निमंत्रित करीत असून एक चांगला उपक्रम या माध्यमातून आम्ही राबवित आहोत. सर्वांचं यासाठी सहकार्य लाभावं ही अपेक्षा. धन्यवाद.
15 फेब्रुवारी रोजी पद्मश्री नामदेव दादा ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त आपण खेड तालुका कनेरसरपूर या ठिकाणी साहित्य संमेलनाचं आपण आयोजन केलं आहे. तरी सर्व ज्येष्ठ कवी महाराष्ट्रातून अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, निमंत्रक म्हणून मी आपल्या सर्वांना निमंत्रण देऊ इच्छितो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला नामदेवदादांच्या जयंतीनिमित्त आपण हे साहित्य संमेलन जे आयोजित केलं आहे त्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.